जळगाव जामोद प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजपाचा विजय रथ सुसाट. अपर्णाताई कुटे यांच्या प्रचार दौऱ्याला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद. जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीचं वारं जोरात वाहत असून भारतीय जनता पार्टीनं प्रचारात मोठी आघाडी घेतली. नुकताच प्रभाग क्रमांक 7 मध्ये माजी मंत्री आमदार संजय कुटे साहेब यांच्या सुविद्य पत्नी सौ अपर्णाताई संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रचार दौरा संपन्न झालाय. या प्रचार दौऱ्यादरम्यान प्रभागातील नागरिकांनी उमेदवारांचं औक्षण करत आणि फुलांचा वर्षाव करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार श्री गणेश दांडगे, नगरसेवक पदाचे उमेदवार श्री सुनील रघुवंशी आणि सौ प्रियंका रामेश्वर इंगळे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये मतदारांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. अजातशत्रू नेतृत्व श्री सुनील रघुवंशी. प्रभाग क्रमांक 7 मधील भाजपाचे उमेदवार श्री सुनील रघुवंशी यांची ओळख एक अजातशत्रू व्यक्तिमत्व अशी आहे. त्यांचा प्रभागातील प्रत्येक कुटुंबाशी आणि प्रत्येक नागरिकांशी थेट घर टू घर संपर्क आहे. मागील निवडणुकीत त्यांचा अगदी थोड्या मतांनी पराभव झाला होता, मात्र तो पराभव मतदारांच्या जिव्हारी लागल्याचं चित्र आज दिसत आहे. यावेळी आपल्या हक्काच्या माणसाला सुनील रघुवंशी यांना विक्रमी मतांनी निवडून आणण्याचा आणि नगर परिषदेमध्ये पाठवण्याचा निश्चय प्रभागातील जनतेनं केलं असल्याचं आश्वासक चित्र प्रचार दौऱ्यामध्ये पाहायला मिळालं. कुटे साहेबांचे विश्वासू शिलेदार राम इंगळे यांच्या पत्नी रिंगणात आहेत. तसेच या प्रभागातील दुसऱ्या उमेदवार सौ प्रियंका रामेश्वर इंगळे यांच्या प्रचाराला देखील प्रचंड पाठिंबा मिळतोय. सौ प्रियंका यांचे पती सौ राम इंगळे हे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे अत्यंत विश्वासू आणि निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळखले जातात. स्वभावानं अत्यंत नम्र आणि मृदुभाषी असलेल्या राम इंगळे यांनी प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याची आपली वृत्ती जपली. त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि सेवाभावी वृत्ती पाहता सौ प्रियंका इंगळे या प्रचंड मताधिक्यानं विजयी होणार असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. या प्रचार दौऱ्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री गणेश दांडगे आणि सौ अपर्णाताई कुटे यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. भाजपाच्या कार्यकाळामध्ये झालेला विकास आणि भविष्यातील योजना मतदारांपर्यंत पोहोचविण्यात आल्या. प्रभागातील वातावरण पाहता प्रभाग क्रमांक 7 मध्ये कमळ फुलणार आणि भाजपाचे दोनही उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजय होणार हे निश्चित मानलं जात आहे.